भिंडी भाव चालीस रुपए मिर्ची भाव चालीस रुपए घसल भाव अड़तीस रुपए ड्रैगन फ्रूट भाव नव्वद रुपये रुपये फ्लावर भाव अठार रुपए हरसी भाव पन्ना रुपए टमेटो भाव वीस रुपए रुपये 13 रुपए किलो कोबी गोंडा भाऊ पन्नास रुपये पन्नास रुपये किलो गोंडा गोसाळ भाऊ पस्तीस रुपये कारलं भाऊ रुपये टोमॅटो भाऊ बारा रुपये काकडी भाऊ वीस रुपये वीस रुपये किलो काकडी दुधी भाऊ पंधरा रुपये कोबी भाऊ बारा रुपये बारा रुपये कोबी कच्चा टोमॅटो सतरा रुपये भाऊ पर्शी भाऊ पंचेस रुपये टमाटो भुगे भाव दुपये दह रुपये टमाटो भुगी फरसी भाव चालीस रुपये चालीस रुपये किलो फरसी टमाटो भाव पन्ना रुपये पंचवीस रुपये भेडी भेडी भाव पंचवीस रुपये डांगर भाव दा रुपये टमाटो भाव अठारह रुपये अठारह रुपये किलो टमाटो भेंडी भाव तीस रुपये वाग भाव पंस रुपये पंच रुपये किलो वांग टमेटो भाव वीस रुपये काकडी भाऊ तेवीस रुपये कांदा भाऊ दहा रुपये लिंबू भाऊ वीस रुपये टोमॅटो भाऊ तेरा रुपे। तेरा टोमॅटो फरशी भाव तीस रुपये वडाणा भाऊ एकशे वीस रुपये नमस्कार नमस्कार काय केलंय पाल्या माझ्या कोथंबीर कोथंबिरी झालेलं को आहे पाच ते दहा रुपये पाच ते दहा रुपये एक दोन वक्कल बारा रुपये गेली पण मार्केट डाऊन झाले मेथ्या मेथ्या पस्तीस ते अडतीस रुपये पस्तीस ते मेथीचे बाजार धरून आहेत मेथीचे बाजार धरून आहेत शेपू शेपू गेलेली आहे पंधरा ते अठरा रुपये आणि पालक गेलेला आहे सात ते बारा रुपये सात ते बारा रुपये हो पालक पालकचे मागच्या आठवड्यातले बाजार होते पंचवीस रुपये पण आता पालकची आवक जास्त असल्यामुळं पालक डाऊन झालेले बाकी कडीपत्ता दहा रुपये गड्डी पुन्हा दहा रुपये जुडी जुडी हो आणि बाकीच आव। आवक तर भरपूर आहे कांदापात ना जास्त नाही एक फक्त आपल्याकडे शंभर कांदापात आले का जे आपण सगळी वीस रुपये भाव दिली धन्याची आवक ही भरपूर आहे तर मागच्या टायमिंगला पंचवीस तीस रुपये बाजार भेटले पण आता ह्या बाजारामध्ये आपला शेतकरी नाराजी पण हरकत नाही धीर सोडू नका बाजार नक्की होतील धन्यवाद